त्यात चेहरा मोहरा बदलतो. पडळकर म्हणले की तुमच्यामुळं फक्त Maharashtra च्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झाला आहे. पन्नास साठ वर्ष आदरणीय पवार साहेबांनी Maharashtra लुटायचं काम केलं.
गोपीचंद पडळकर आणि शरद पवार ही तुलना होऊ शकत नाही. त्यामुळं एखादा माणूस सूर्यावर थुंकत असेल तर त्याच्याविषयी काय प्रतिक्रिया द्यावी?
दादा, दादा, महाविकास आघाडीमध्ये एम I am सोबत चर्चा होती.
मला वाटतं याच्यावर आपलं पूर्ण झालेलं आहे परवा बोलून, अशी कोणतीही चर्चा नाही.
दादा, कितने
दादा, वरळीच्या आरा वरळीच्या आखाड्यात ठाकरे विरुद्ध ठाकरेंची तयारी आहे का? कारण ठाकरे राज ठाकरे सुद्धा वरळीच्या लोकांसोबत संवाद साधला.
कोणी येऊ द्या ना, त्याने काय फरक पडतो?
दादा, कितने उम्मीदवार मुस्लिम खड़े हो सकते हैं यूबीटी से?
अभी हमारे इलेक्शन कमेटी कोई मीटिंग नहीं हुई, जब होगी तब वो तय होगा.
पवारांच्या टीकेवर त्यांनी या योजनेचं महत्त्व समजून सांगितलं.
हे पहा, काल उद्धवजी बोलले की लाडकी बहीण असताना भावा भावामध्ये स्पर्धा लागलेली आहे. एकनाथजी शिंदे म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण बहीण योजना पंधराशे रुपयात मी आता तुम्हाला लखपती करेल, दोन हजार करेल, तीन हजार करेल, असं अश-, अशी ज्याला म्हणता येईल लालूच दाखवतात. इकडे देवाभाऊचं वेगळं चालू आहे, देवाभाऊच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आणि अजितदादाचं गुलाबी वेगळं चालू आहे. आणि मला असं वाटतं या Maharashtra तल्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यापेक्षा त्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. अनेक घटना Maharashtra त घडतात. काल संभाजीनगरात सुद्धा अशी घटना रात्री घडली. गणेशोत्सवामध्ये छोट्याशा आठ वर्षाच्या मुलीला अशा पद्धतीनं त्रास देण्याचा प्रकार घडला. मला असं वाटतं सुरक्षितता माता बहिणींची सगळ्यात महत्त्वाची आहे. लाडका भाऊ लाडकी बहीण होत असताना या बहिणीचं संरक्षण करणारा भाऊ निर्माण व्हावा, परंतु दुर्दैवानं या सरकारमधला संरक्षण करणारा एकही सक्षम भाऊ नाही. कायदा सुव्यवस्थेचे धिंडोडे या Maharashtra त निघालेले, गृह खातं अशा गुंडांना संरक्षण देतं, अशा प्रकारची या Maharashtra तली स्थिती आहे.
लोकांपर्यंत चिन्ह पोहोचवण्यात कमी पडलं हे ठाकरेंनी मान्य करावं असं शंभूराज देसाई म्हणाले.
मला असं वाटतं चिन्ह हा विषय Maharashtra तली जनता सुजाण आहे. आपण ग्रामपंचायतीला सुद्धा निवडणुका लढत असतो, प्रत्येक ग्रामपंचायतीला वेगवेगळं चिन्ह असताना अनेक लोक कायम निवडून येत असतात. त्याच्यामुळे चिन्ह हा विषय महत्त्वाचा नाही असं मी म्हणणार नाही, महत्त्वाचा आहे, परंतु जनता सुजाण आहे, त्यामुळे चिन्ह पोहोचवण्यात कमी पडलो वगैरे असं नाही. आता घराघरात मशाल पोहोचलेली आहे शिवसेनेची, घराघरात पोहोचलेली पोहोचलेली म्हणूनच एवढं मतदान पडलं ना.
नाशिकचे जे तुमचे नेते आहेत सुधाकर बडगुजर, त्यांच्या मुलाची दीपक गुडगरची चौकशी होण्याची शक्यता आहे. प्रशांत जाधव जे आहेत गोळीबार प्रकरणात त्यांची चौकशी होणार.
सरकार असे जुने, परवाच एक इथले शिवसेनेचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांनी सुद्धा पोलीस आयुक्तांना निवेदन दिलं. जुने गुन्हे, जुन्या तक्रारी किंवा खोट्या तक्रारी देऊन आमच्या पदाधिकाऱ्याला, आमच्या नेत्यांना, आमच्या नेत्यांच्या नातेवाईकांना फसवण्याचं, जुने गुन्हे उकरून काढण्याचा प्रकार चालू आहे. मी पोलीस अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना देईल की आज कोण सुपात आहे तर कोणी जात्यात ते लक्षात ठेवा. आजचे सुपातले जात्यात जाऊ शकतात, जात्यातले सुपात येऊ शकतात. त्यामुळं सत्ताधारी पक्षाच्या नादी लागून पोलिसांनी अशी कारवाई केली तर शिवसैनिक त्यांना योग्य धडा शिकवतील.
गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांना
पत्नीचा मृत्यू झाला आणि त्यांच्या घरच्यांनी आरोप केला की मंत्रालयातून चुकीच्या कामाचा त्यांच्यावरती दबाव होता आणि या सगळं त्यामुळे अ, घडलंय.
फक्त आता त्याच्याविषयी आपण काय बोलणार, त्यांचे मेडिकल रिपोर्ट्स आपल्याला माहिती नाही, पण अधिकाऱ्यांवर चुकीचे काम करण्यासाठी दबाव आहे. मी आज काही बोलणार नाही, परवा बोलणार आहे. राज्याच्या मुख्य सचिवापासून तर खालच्या शिपायापर्यंत दबाव एवढंच सांगतो.
आघाडीच्या जागेची बोलणी कुठपर्यंत आली आहे? त्याच्यात मराठवाड्याचा वाटा किती असेल? तुम्ही शिवसेना म्हणून मराठवाड्यात किती जागा लढवणार?
मला वाटतं किती जागा लढतात याच्यापेक्षा शिवसेनेचं उद्दिष्ट आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला या मराठवाड्यात चौदा जागा निवडून आल्या होत्या शिवसेनेच्या. या चौदा जागेच्या पुढे जाण्याचा संकल्प या मराठवाड्यात शिवसेनेचा आहे आणि तो संकल्प आम्ही पूर्ण करू एवढा आम्हाला आत्मविश्वास आहे.
फडणवीसांची Maharashtra तून इलेक्शन ती निश्चित मानली जाते, कारण भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीसांना दिल्लीमध्ये एक बंगला अलॉट केला.
<laughs> नवीन माहिती आहे, असा बंगला काही कोणाला देता येत नाही. भारतीय जनता पार्टी आता स्वतःची जहागिरी समजत असेल तर काही बोलत नाही, परंतु त्यांच्या त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय असेल, त्यांना मुंबईत ठेवायचा आहे का दिल्लीत ठेवायचा, त्यांच्या पक्षातला अंतर्गत विषय आहे.
धनगर आणि धनगड हे एकच आहे अशा पद्धतीचा जी आर शासन काढत आहे. त्याच्यासाठी पाच अधिकाऱ्यांची या ठिकाणी अ, नियुक्ती केली आहे आणि तो लवकरच जी आर काढला जाईल असं सरकारचं म्हणणं आहे. तो टिकेल का हा प्रश्न.
मला असं वाटतं धनगड केंद्राच्या सूचीमध्ये आहे. अटल बिहारी वाजपेयींनी Maharashtra त कोल्हापूर का सांगलीला आले होते, त्यावेळेस घोषणा केली होती देशाचे पंतप्रधान असताना की ये धनगड और धनगर इसमें का ड और र हे चुकून झालंय, परंतु मला असं वाटत नाही. धनगर नावाचा सुद्धा एक समाज आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी जो थोडासा अभ्यास केला त्याच्यामध्ये धनगर नावाचं सुद्धा कम्युनिटी आहे, तिच्यासाठी ते रिझर्वेशन आहे. सरकार धनगरांना धनगरांची दिशाभूल या निमित्तानं करते. या धनगरांना आरक्षणासंदर्भात दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असताना माननीय देवेंद्रजींनी बारामतीमध्ये जाऊन जे काही आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता करावी अशी समस्त धनगर बांधवांची आणि Maharashtra ची इच्छा आहे, अपेक्षा आहे. वाटतं भारतीय जनता पार्टीने याच्यावर खुलासा केला पाहिजे. सरकार हे जे काही करणार म्हणतं हे सगळी निवडणुकीच्या तोंडावरची दिशाभूल आहे. धनगर नावाची स्वतंत्र कम्युनिटी आहे, तिच्यासाठीच ते रिझर्वेशन आहे, असं माझा एक अभ्यास आहे.
अजित पवार म्हणतात की लाडकी योजना ही.
औपचारिक बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की स्ट्राईक रेट आणि क्षमता हे जागा वाटपाचं सूत्र असणार आहे. आठ ते दहा दिवसात जागा वाटप पूर्ण करणार असल्याचं त्यांनी सांगितले आणि नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दोन टप्प्यामध्ये निवडणुका होतील असे ते म्हणाले. स्ट्राईक रेट आणि क्षमता ही त्यांच्याकडे सूत्र आहे.
मला असं वाटतं स्ट्राईक रेटपेक्षा याचा रेट एकनाथ शिंदेंना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. या रेटवरच त्यांच्या जागा निवडून आलेल्या आहे. सुस्पष्ट बोलतो, कॅमेरा समोर बोलतो, एक एक जागा घ्यायला भारतीय जनता पार्टी त्यांना रडवले. मी तुम्हाला सांगतो, एक एक जागेसाठी ज्या स्टँडिंग जागा आहे ना त्याच्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टी त्यांना रडवेल.
बच्चू कडू याला धरून असं म्हणाले की लोकसभेला भारतीय जनता पार्टीने शिंदे गटात खूप हस्तक्षेप केला म्हणून त्यांची लोकसभेला खासदार कमी निवडून आले, अन्यथा शिंदेचे खासदार वाढले असते.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीची मदत होती म्हणून शिंदेचे एवढे खासदार निवडून आले. जर भारतीय जनता पार्टीची मदतच नसती, कारण शिंदेच्या सगळ्या जागा खोक्यावर अवलंबून आहे, संघटनेवर नाही. भारतीय जनता पार्टीची जी काही संघटनात्मक ताकद आहे ती शिंदेच्या मागे उभी होती म्हणून एवढ्या शिंदेच्या जागा निवडून आलेल्या आहेत.
काल अजिंठ्यामध्ये रास्ता रोको होता, रावसाहेब दानवेंच्या रास्ता रोकोमध्ये ते असं म्हणाले की अब्दुल सत्तार यांच्यामुळं सिल्लोड पाकिस्तान झालं.
मंत्रालयामध्ये
रावसाहेब दानवेंना हे उशिरा लक्षात आलं. इतक्या दिवस त्यांना पाकिस्तान चालत होता. मागच्या वीस पंचवीस वर्षांना पाकिस्तानला प्रोत्साहन कोणी दिलं, अब्दुल सत्तारांना छोट्याचं मोठं कोणी केलं, तर त्याच्यावर रावसाहेब दानवेंचं वरचं नाव येतं. त्यामुळे आता आपला पराभव झाल्यावर त्यांना पाकिस्तान दिसतो. जिंकले असते तर ते काय बोलले असते त्याच्याविषयी तुम्हीच अंदाज बांधा. त्यामुळे आता पराभवामुळे हे सगळं पाकिस्तान हिंदुस्थान दिसतंय. परंतु सगळ्यात महत्वाचं, रावसाहेब दानवेंना सुद्धा एका गावच्या एखाद्या विषयासाठी रस्त्यावर उतरावं लागलं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. अजिंठा गावामध्ये एक लावणीचा कार्यक्रम होता. त्या लावणीच्या शिवना गावामध्ये अजिंठा पोलीस स्टेशन आणि त्या लावणीच्या कार्यक्रमात काही जणांनी गोंधळ घातला म्हणून काही जणांवर गुन्हे दाखल झाले आणि हे गुन्हे दाखल झाले त्याच्यावर रावसाहेब दानवेंना एका पोलीस स्टेशनमध्ये जो राज्याचा नेता आहे भारतीय जनता पार्टीचा, काहीतरी कोणतं संयोजक कोणतं प्रकोष्ठ काय म्हणतात भाजपचं मला माहिती नाही, त्याचे प्रमुख आहे राज्याचे, केंद्रातले मंत्री झाले, यांना एका पोलीस स्टेशनचा पी आय ऐकत नाही, ही स्थिती भारतीय जनता पार्टीची झालेली आहे, पण लक्षात ठेवा.
जळगावमध्ये जिल्हा परिषदेत
दोन हजार तेवीस रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक स्पेसिफिक मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भात या संभाजीनगरात झाली होती. उद्या सतरा सप्टेंबर हे खऱ्या अर्थानं हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उद्या आहे. आपण स्वातंत्र्यानंतर एक वर्ष एक महिना आणि तीन दिवसानंतर दोन दिवसानंतर स्वतंत्र झालेलो आहोत आणि म्हणून निश्चित मराठवाड्याचा विकासाचा अनुशेष या हेतून मागच्या वर्षी बैठक झाली होती. दुर्दैवानं सांगावं लागेल, या मराठवाड्याच्या विकासाच्या पूर्णपणे घोषणेला निर्णयाला वाटाण्याच्या अक्षता या Maharashtra तलं जे भ्रष्टाचारी महायुतीचं सरकार, खोके सरकार आहे, यांनी हरताळ पोचलेला आहे. मराठवाड्याच्या पूर्णपणे ज्या अपेक्षा आहे पूर्ण मराठवाड्याच्या तोंडाला पाणी पुसलेली आहेत. आता उद्या पुन्हा मुख्यमंत्री येऊन नवनव्या घोषणा करतील, परंतु ते येण्याच्या आधी या राज्य सरकारने वर्षभरात ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यातल्या कोणत्याही पूर्ण केल्या नाही. मी थोडक्यात आपल्या समोर सांगणार आहे की मागच्या बैठकीमध्ये शंभर पेक्षा अधिक घोषणा व वीस निर्णय घेण्यात आले होते. मराठवाड्यातील विकास कामासाठी एकूण सदोतीस हजार सोळा कोटी रुपयाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. तसेच नऊ हजार सदुसष्ट कोटी नव्वद लाख खर्चाचे निर्णय घेण्यात आले होते. <clears throat> परंतु आजही जर आपण बघितलं त्यातलं प्रामुख्यानं मराठवाड्याच्या दुष्काळासाठी जी पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी मराठवाड्यात वळण्यासाठी तब्बल चौदा हजार चाळीस कोटी स्वतंत्र तरतूद करण्याचा निर्णय घेतला होता. एका वर्षामध्ये सदर प्रकरण प्रकल्प अहवाल बनविण्यासाठी वर्षभरानंतर आत्ताशी कुठं साठ कोटी रुपये प्रकल्प अहवालासाठी बनवण्यात आले आणि अशी स्पीड राहिली तर हे प्रकल्प वीस वर्ष सुद्धा पूर्ण होणार नाही.
सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत आगामी काळात बारा हजार नऊशे अडतीस कोटी रुपयाचे काम राज्य शासन हाती घेणार होतं. आता फक्त तीनशे चार कोटीच्या कामाला मंजुरी मिळालेली आहे, परंतु याच्यातलं एकही काम पुढे गेलेलं नाही. सगळ्यात महत्वाचं, <clears throat> मराठवाड्याची जिल्हा झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हण-, म्हणतो आपण, धोपटेश्वर बदनापूर तालुक्यातील दगडाबाई शेळके यांचं नाव मराठवाडा मुक्ती संग्रामात घेतल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पाच कोटी रुपये खर्च करून एक स्मारक बांधण्याची घोषणा केली होती. आत्ता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्हा परिषदच्या शिक्षण अधिकाऱ्यांना यासाठी जमिनीची मागणी केली. आत्ता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस त्याचं पत्र माझ्याकडे त्या शिक्षणाधिकाऱ्याचं. बाकी पाच कोटी मंजुरीचा प्रश्न नाही, स्मारकाचं कोणतं नाही, जागा सुद्धा अजून फायनल झाली नाही, अशा प्रकारची आहे. मराठवाड्याचे शेतकऱ्याची आत्महत्या आहे, त्या हेतून शेतीला जोडधंदा म्हणून आठ हजार सहाशे गावामध्ये तीन हजार दोनशे पंचावन्न कोटी खर्च करून दुधाळ जनावरांचे वाटप करण्याची घोषणा मागच्या वर्षी केली होती. आता ही घोषणा हिचा फेरविचार करण्याची घोषणा सरकारने केली, म्हणजे या घोषणेचा एक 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 पाऊल सुद्धा सरकार पुढे नाही. संभाजीनगरात क्रीडा विद्यापीठाविषयी सुद्धा सरकारने घोषणा केली होती. या संदर्भात दोन हजार दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला एक कमिटी सरकारने गठीत केलेली आहे. ही ग-, कमिटी आता फक्त गठीत झाली आणि हिला आता तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढ देण्यात आली होती. अजून या कमिटीचं कोणतंही काम पुढे गेलेलं नाही, फक्त कमिटी झालेली आहे. की सरकार अशा पद्धतीनं मराठवाड्याला <clears throat> फसवतोय. मराठवाड्यातले प्रामुख्यानं ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प याच्यासाठी हा एकोणीसशे सदुसष्टचा मंजूर झालेला प्रकल्प आहे. याला अजून कोणताही निधी, याच्यावर बाराशे कोटी रुपये यावर्षी खर्च होणं अपेक्षित होतं सहा बॅरेजसाठी, याच्यात एक रुपया सुद्धा निधी यावर्षी आलेला नाही. बाबळी मध्यम प्रकल्प अजून भूसंपादन स्तरावर आहे. उनकेश्वर उच्च पातळी बंधारा जो दोन हजार अकराला मंजूर आहे, याला सुद्धा एकही रुपया मिळाला नाही. पोटा उच्च पातळी बंधारा जो औंढा जिल्हा हंगो हिंगोली इथला आहे दोनशे सदतीस कोटीचा, याला अजून नवीन मान्यतेसाठी पाठवण्यात आलेला आहे. जोडपरळी उच्च पातळी बंधारा याला सुद्धा एक रुपया सुद्धा मिळालेला नाही, हे शासनाने डिक्लेअर केलं होतं म्हणून सांगतो. ममदापूर उच्च पातळी बंधारा पूर्ण्याचा जिल्हा परभणी याला सुद्धा नव्यानं मान्यता मागितलेली आहे. पिंपळगाव कुटे उच्च पातळी बंधारा वसमत जिल्हा हिंगोली याची ही स्थिती आहे. निम्न दुध दुधना प्रकल्प याची ती स्थिती आहे. जायकवाडी प्रकल्प टप्पा दोन याची ती स्थिती आहे. वाकोद मध्यम प्रकल्पासाठी एक रुपयाही आलेला नाही. अंबड प्रवाही वळण योजना जी आहे हिच्यासाठी सुद्धा कोणताही निधी आलेला नाही.
सांगण्याचा मुद्दा हा, सिंचनासाठी जे सरकारने घोषणा केली होती आत्ता नवव्या महिन्यामध्ये, याच्यासाठी सरकारने काही निधी पाठवलेला आहे. त्याच्यानंतर कृष्णा मराठवाडा, गंगापूर ब्रह्मगव्हाण, ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प, वैतरणा मोकणे वळण रस्ता याच्यासाठी सुद्धा मला वाटतं कोणताही निधी अजून आलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, माझे मागच्या वेळेसचे जे पेपर सरकारने प्रसिद्ध केले ते माझ्याकडे आहेत. सरकारने जी पत्रकार परिषद मुख्यमंत्र्यांनी घेतली होती ती जशीच्या तशी माझ्याकडे आहे. तिच्यात त्यांनी सांगितलेलं आहे, त्यातलं काय काय नाही झालं ते सांगतो. याच्यात प्रामुख्यानं <clears throat> मी जे सांगितलं पाच टक्के सुद्धा निधी अजून आलेला नाही. त्याच्यानंतर रस्त्याच्या बाबतीत जे धोरण होतं, अजून हे रस्ते होणार का नाही होणार, डांबरी रस्त्यावरचे सिमेंटचे रस्ते करण्याची घोषणा केली होती, याचा कोणतंही अजून सरकार पुढे गेलेलं नाही. नांदेड येथील गोदावरी नदी साबरमती नदीच्या धर्तीवर विकसित करण्याची घोषणा केली होती, तिला अजून सरकारला मुहूर्त मिळालेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, Maharashtra चं कुलदैवत असलेल्या आई तुळजाभवानीच्या मंदिर विकास आराखड्यासाठी सरकारने घोषणा केली होती, याच्यावर <clears throat> अजून कोणताही निर्णय झालेला नाही. क्रीडा विद्यापीठ मी सांगितलं, डॉक्टर माणिकराव साळुंके जे माजी कुलगुरू शिवाजी विद्यापीठ नुसती यांच्या अध्यक्ष नाही, कारण अशा पद्धतीने त्यांच्यासारखे फालतूपणा आम्ही करणार नाही. उद्या एक मराठवाड्याचा मुक्ती संग्राम दिन आहे, मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये अशी आम्ही कोणती भूमिका घेणार नाही. परंतु आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून ही भूमिका निश्चित जनतेपर्यंत या जावी, ही भूमिका आमची आहे. परंतु याविषयी निश्चित उद्या मुख्यमंत्री काय काय भूमिका घेतात याच्यानंतर या विषयावर आंदोलनाची भूमिका शिवसेनेची राहील.
दुसरे पॉलिटिकल घेऊन संजय गायकवाड यांनी हे विधान केलेलं आहे. आरक्षणाच्या संदर्भात राहुल गांधी जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर संजय गायकवाड यांनी हे विधान केलं.
आता हेच विधान समजा एखाद्याने केलं की नरेंद्र मोदींची जो जीप छाटेल त्याला एकवीस लाख देणार, याच्यावर भारतीय जनता पार्टीने काय कारवाई केली असते? तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी, अशी आमची भूमिका आहे.
ही जी वादग्रस्त अशी विधानं येत आहेत सातत्याने किंवा हे टोकाचं विधान आलं संजय गायकवाड, तर त्या व्यक्तिमत्वाबद्दल काय मत आहे?
संजय गायकवाड विषयी मी या पत्रकार परिषद बोलावं असं काही व्यक्तिमत्व ते नाही आहे, असं माझं मत आहे.
पण राहुल गांधीचं जे मूळ विधान आहे ते काय तुम्ही सहमत आहात का त्याच्यात?
राहुल गांधी असं बोललेले नाही. आपण जर पूर्ण स्टार्ट टू एंड राहुलजींचं वक्तव्य जर ऐकलं पाहिलं, उलट भारतीय जनता पार्टी आत्ता सत्तेवर आलेली आहे. काँग्रेसची सत्ता वर्षानुवर्ष या देशात होती, त्यांनी सातत्यानं दर दहा वर्षाला जी आरक्षणाची मर्यादा काँग्रेसनेच वाढवलेली आहे आणि आताच्या घडीला सुद्धा अजूनही ज्या वर्गाला आरक्षण आवश्यक आहे ते दिलंच पाहिजे, ही भूमिका आमची पण आहे. परंतु असं एखाद्या वेळेस असं आपण एखादं म्हणू शकतो की यार देशात आरक्षण द्यायची स्थितीच येऊ नये अशा प्रकारची स्थिती निर्माण होण्याची गरज आहे ना.
आरक्षणावर पुन्हा एकदा राज्यात खास करून मराठवाड्यात पुन्हा ते युद्ध सुरू होत आहे. मनोज जरांगे पण आजपासून आरक्षण उपोषणाला बसलाय आणि त्यांना विरोध करण्यासाठी ओबीसीचे नेते वाघमारे आणि हाके सुद्धा उपोषणाला बसतायत. तेच कसं पुन्हा सुरू होत आहे.
मला असं वाटतं सरकारने याच्याविषयी भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. शिवसेनेने याच्याविषयी सुस्पष्ट भूमिका माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी संभाजीनगरातच व्यक्त केलेली आहे. सरकार उलट जातीयवाद फोपावा, समाजा समाजात भांडणं निर्माण व्हावे, वितुष्ट निर्माण व्हावे असाच प्रयत्न सरकारमधील सगळी मंडळी करतायत आणि म्हणून हे आंदोलन होत असताना यांच्या भूमिकेचा विचार सरकारने करून याच्यावर तातडीनं पावलं उचलावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सातत्यानं ठेवलेली आहे.
मुख्यमंत्री म्हणाले की मला गुलाबी होण्याची गरज नाही, माझ्या कपड्यांचा रंग पांढरा, तो कुठल्याही रंगाला पेंट करू शकतो, कोणातही मिसळू शकतो.
<laughs>
अजितदादांच्या पिंक पिंक कोटावर त्यांनी ती टिप्पणी केलेली आहे आणि अजितदादा म्हटले की पांढरा रंग मलाही आवडतो. काय चाललंय रंगावरून सरकारवर?
हे बघ, हे सगळं सरकार यांनी गुलाबी वापरा का पांढरं वापरा, हे पूर्णपणे काळं सरकार झालेलं आहे. याचा पूर्ण कारभार काळा आहे. जर तुम्ही या सरकारचा दोन अडीच वर्षाला कारभार पूर्णपणे काळा, यांनी गुलाबी घाला, हिरवे घाला, निळे घाला, पिवळे घाला का पांढरे घाला, पण यांचा आतून सगळ्यांचा रंग काळा आहे सुस्पष्टपणे सांगेल.
शेतकऱ्यांची आत्महत्या काही कमी झालेली नाही आणि सरकार दरवर्षी घोषणा करतंय शेतकऱ्यांना हे देऊ ते देऊ, पण काहीच होत नाही.
हो,
तर विरोधी पक्ष नेता म्हणून तुमची जी आता भूमिका आहे प्रेसमध्ये तुम्ही सांगितलं, एक आंदोलन का नाही होत मोठं?
हे पण मराठवाड्यात आत्ता मागच्या आठवड्यात अतिवृष्टी झाली. मागच्या एक तारखेला, दोन तारखेला, तीन तारखेला स्वतः आदित्यजी ठाकरे साहेब, मान्य संजयजी राऊत साहेब, आम्ही मराठवाड्याचा दौरा केला. नंतरही काही ठिकाणी जाऊन आलो. परंतु हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. आंदोलनं होत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झालेली नाही केली अशातला काही भाग नाही. मागच्या वर्षीचाच अतिवृष्टीचा निधी अजून बाकी आहे, विम्याचा निधी अजून बाकी आहे, विमा सुद्धा अजून मिळालेला नाही, मागच्या खरीपाचा विमा मिळाला नाही, काही तर दोन हजार बावीसचा सुद्धा विमा मिळाला नाही. असं असताना शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या संदर्भात जो निधी दिला जात होता एक लाख रुपये, तो तुटपुंजा निधी आहे. त्याच्यामध्ये सुद्धा सरकारने नवीन जी आर काढलेला आहे.
जो आहे ज्याला म्हणता येईल उणे प्राधिकार पत्रावर रक्कम काढण्याबाबतची सुविधा बंद करण्यात आल्याबाबत. म्हणजे आधी एखादी आत्महत्या झाल्यानंतर पूर्ण पंचनामा झाल्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतर त्याला मदत दिली जात होती. आता या सर्क्युलरमुळे ते होणार नाही. आता सरकार याच्यावर खोट असं सांगतंय की आम्ही बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेली आहे त्याच्यामुळे हे बंद केलेलं आहे, परंतु या सगळ्या झूट बाता आहे. सरकारला या सगळ्या विषयात मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या आत्महत्येविषयी सुद्धा सरकार संवेदनशील नाही. परंतु विम्याचा निधी मिळाला नाही. हिंगोलीसारख्या जिल्ह्यात तर विमाच रिजेक्ट झालेला आहे सगळ्यांचा. सरकारने याच्यावर तीव्र पावले उचललेलीच नाही. सरकारने याच्यावर अपील करायला पाहिजे होतं फार सर्वोच्च न्यायालयापर्यंत, कारण हिंगोलीसारख्या जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांना विम्यापासून वंचित विमा कंपन्या ठेवताय. त्याचप्रमाणे सरकार अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल या सगळ्या विषयात शेतकऱ्यांना ज्या घोषणा केल्या तो निधी सुद्धा देत नाही. आणि म्हणून शेतकरी परिणामी आत्महत्येकडे मोठ्या संख्येने वळत असताना प्रभावी अंमलबजावणी करण्यापेक्षा आत्महत्या होऊ नये याच्यासाठी उलट सरकार शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतं. आंदोलनं अनेक केली, भूमिका वेगवेगळ्या सभागृहात मांडल्या, सभागृहाच्या बाहेर मांडल्या, परंतु या सरकारला अजून कोणत्याही पद्धतीनं पाझर फुटायची तयारी या सरकारची नाही. हे सरकार गेंद्याच्या कातडीचं.
राहुल गांधी.